श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की देवघरात कलश कसे मांडावे व पूजेचा कलश कसा असावा, कलशाची स्थापना कशी करावी, कलश स्थापनेचे नियम काय आहेत, सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आपण देवघरात देवाच्या बाजूला आपण कलश मांडत असतो.
तर शुभ
शुभ कार्याच्या वेळेस कलश ठेवायचे विशेष महत्त्व आहे. ग्रंथानुसार कलश सुख, समृद्धी, वैभव आणि शुभतेचा प्रतीक मानला जातो. देवी पुराणात दिलेली माहितीनुसार देवी भगवतीची पूजा करताना प्रथम कलशाची स्थापना करावे. कलश स्थापना प्रथम घरी किंवा मंदिरात आयोजित विधी आणि पूजा पाठामध्ये केली जाते. कलश ठेवण्याची योग्य दिशा आणि सोपी धार्मिक पद्धतीने कलश बसवण्याविषयी सांगत आहेत. हिंदू धर्मात कलश हा विश्व विराट ब्रह्मा आणि पृथ्वीचे प्रतीक मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार सर्व देवतांची शक्ती त्यात समावलेली आहे असं मानलं जातं. पूजेच्या वेळी कलश स्थापना ही देवींच्या शक्ती, तीर्थयात्रा इत्यादी प्रतीक मानून स्थापना केली जाते. पारंपरिक श्रद्धा विश्वासानुसार आपल्या धर्मामध्ये कलशाच्या मुखात भगवान विष्णू, कंठात भगवान शिव आणि मुळात ब्रह्मा विराजमान आहेत असं मानलं जातं आणि देवी मातृशक्ती कशा कलशाच्या मध्यभागी राहते असं म्हणतात. कलशात भरलेले पाणी हे थंड, स्वच्छ आणि शुद्ध असावेत. त्याबरोबरच हे पाणी राग, असक्ती, माया, द्वेष या भावनेपासून दूर राहायलाही शिकवतात. कलश कसा असावा तर कलशाची स्थापना करण्यापूर्वी आपल्याला कोणता कलश स्थापनेसाठी वापरायचा आहे हे जाणून घेतले पाहिजेत. कलश स्थापनेसाठी नेहमी फक्त सोने, चांदी, तांबे किंवा मातीची भांडी वापर वापरावीत. लोखंडी कलश कधीही पूजेसाठी वापरू नयेत. कलशाची स्थापना करताना दिशेचे ज्ञान अस असणे देखील खूप महत्त्वाचे आहे. कलशाची स्थापना नेहमी उत्तर किंवा ईशान्य दिशेला करावी. कलशाची स्थापनेचे नियम काय आहेत ते पाहूयात. कलशाची स्थापना करताना सर्वप्रथम ती जागा पूर्णपणे स्वच्छ करावीत. त्यानंतर त्या ठिकाणी गं गंगाजल शिंपडावे किंवा गोमूत्रही शिंपडलं तरी चालेल. त्यानंतर कलशाची स्थापना करावी. कलशाच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक रुपया, सुपारी, हळद कुंकू, थोडेसे अक्षदा आणि एक रुपया टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. कलशावरती स्वास्तिक काढायचं आहे. तुम्ही त्यावर लाल किंवा पिवळे स्वास्तिक बनवावे. कलशावर बनवलेले हे स्वास्तिक चिन्ह चार युगांचे प्रतीक मानले जाते. आंब्याचे पाने ठेवावेत. कलशाची स्थापना करताना गहू किंवा ज्वारी तांदूळ कलशाखाली ठेवावेत आणि कलशाच्या तोंडावर आंब्याचे पाने ठेवून नारळ स्थापित करावे. त्यानंतर कलशाची पूजा करून घ्यावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.